नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा. बँकेत 38 वर्ष नोकरी केली. त्याबरोबरच इतर छंद जोपासले. त्यातले काही आनंददायी प्रसंग आपल्याला सांगावेत म्हणून आनंदाचं ATM ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला हा प्रसंग सांगतो आहे. हा आहे बेंगलोरचा. मग बेंगलोरला मी कसा गेलो तर नाटकातनं वगैरे भूमिका करत होतो, एकांकिकातनं करत होतो, गणेशोत्सवामध्ये सजावटीमध्ये उभा राहिलेलो होतो सातारला, भरतनाट्य मंदिरचा वर्ग केलेला होता, सौबरोबर भूमिका केल्या होत्या. ती तर त्यातली चांगली कलावंत 35 नाटकात भूमिका केलेली, 3 चित्रपटात भूमिका केलेली. देवल क्लब, नागपूरचा दार्वेकरांचा group, Bank of Maharashtra sports club Nagpur यातनं भूमिका केलेल्या. त्यामुळं एक नाव होतं आणि बेंगलोरच्या महाराष्ट्र मंडळाने आम्हाला तिथल्या एकांकिका स्पर्धेला परीक्षक म्हणून बोलवलं. माझे सहकारी सातारचे ज्येष्ठ नाट्यकर्मी तुषार भद्रे यांचा तिथं परिचय होता आणि ते आणि मी मिळून बेंगलोरला गेलो. बेंगलोरला गेलो, एक एक एकांकिका पाहत होतो, त्याचं परीक्षण करत होतो. ही जी बृहन महाराष्ट्र मंडळ असतात ना, म्हणजे महाराष्ट्रातली मराठी मंडळी बाहेर जाऊन ही फार उत्साहात असतात. ते सर्व सण, गणेशोत्सव अतिशय जोरात करतात. असेच उत्साहानं त्यांनी ही एकांकिका स्पर्धा घेतली होती. पण आम्हाला एक भाग्याचा क्षण लाभला, म्हणजे त्या स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून नटश्रेष्ठ मोहन जोशी आले होते आणि सबंध दिवस आम्हाला त्यांच्याबरोबर तिथं राहायला मिळालं. त्यांनी शेवटच्या एकांकिका एक दोन पाहिल्या.
म्हटलं हे कसे काय इतक्या लांब आले? तर माहिती अशी कळली की बेंगलोरजवळच्या मल्लेश्वरमला त्यांचा जन्म झाला होता, की आपल्याला हा भाग हे आपलाच आहे असं कुठेतरी मनात आलं असणार. आणि मोहन जोशी मोठ्या मनाचे होते. आपली मराठी मंडळी इतरत्र एवढं काम करतायत तर जायला पाहिजे या भावनेने तेही आले होते. आणि मला एक त्यांचा लळाच बसला. माझंही भाषण त्या दिवशी फार चांगलं झालं. मोहन जोशींनी मला शाबासकी दिली, छान वक्तृत्व आहे तुमचं आणि बँकेत एवढे मोठे अधिकारी असून तुम्ही नाट्यक्षेत्रात काम करताय ह्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन. मग मला तो छंदच लागला की मोहन जोशींची जास्ती असं आपण माहिती घेऊया. कारण अजून एक प्रसंग असा आला की कोल्हापूरला आमच्या बँकेतल्याच कुलकर्णी या पुढे त्या नाट्य चित्रपट निर्मात्या झाल्या होत्या. त्यांनी आरोप the game चित्रपट सुरू केला होता. त्याच्या शूटिंगला मोहन जोशी आले होते आणि त्याच्यामध्ये माझी सौ अभिनय करत होती, म्हणून त्या दिवशी त्यांचा सहवास लाभला. हे मोहन जोशी किर्लोस्करमध्ये नोकरीला होते आणि किर्लोस्करमधले नोकरी करत नाटकातनं ते भूमिका करायचे. पुण्यामध्ये ते न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आधी शिकलेले होते आणि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिकल्यावर त्याच काळात लहानपणीच त्यांना नकलांचा छंद होता. त्या नकला अशा करायचे की त्यांच्या वाड्यामध्ये भाजीवाला आला की सगळे त्या भाजीवाल्याची आरोळी ऐकल्यावर लोक भाजी घ्यायला यायचे. तर तो भाजीवाला आलेला नसतानाच हे त्याचे आरोळे द्यायला लागायचे आणि लोक पिशव्या आणि पैसे घेऊन यायला लागायचे आणि कुठं आहे कुठं आहे, अरे न सांगता गेला वाटतं असं करायचे. आणि हा आतनं आपला हसत बसायचा हुबेहूब सगळ्यांच्या भाजी म्हणजे त्या वाड्यामध्ये. मग माहिती झालं की हा नकला करणारा आपला हा कलावंत आपल्या इथेच आहे बाबा. मग बृहन महाराष्ट्र BMCC या महाविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतला आणि पुरुषोत्तम एकांकिकेमध्ये भाग घेतल्यावर काय खरा कस तिथं लागतो. पुरुषोत्तममध्ये जो पुढं आला तो मोठा नट होणारच असं एक समीकरण झालेलं आहे. आणि पुरुषोत्तममध्ये त्यांनी भाग घेतला, त्याच्यात पारितोषिकं मिळवले. मग काय झालं, वा वा वा, त्यांनी इतर प्रायोगिक नाटकं झाली. आता जी धंदे एक कमर्शियल नाटकं आहेत त्यातनं भूमिका सुरू केल्या, एकेकामध्ये झालं. शरद तळवलकरांच्या घरोघरी बॉम्बमधले त्यांचे भूमिका होती, ती फार गाजली का सगळीकडे. हा कलाकार असा आहे की गंभीर नाटकंही करू शकतो, विनोदी करू शकतो, सगळीकडे आहे, सगळीकडे आहे.
पण आता किर्लोस्करमधली नोकरी आणि नाटकात दोन्ही जमेना, कसं जमणार? तिथं तर वेळेवर जायला पाहिजे, इकडे हे केलं पाहिजे. तर यांनी मग काय केलं, स्वतःचाच टेम्पोचा व्यवसाय काढला, नोकरी सोडून दिली आणि टेम्पोचा व्यवसाय करायचा. टेम्पोतनं सामान घेऊन जायचं. किर्लोस्करचीच कामं पहिली त्यांना मिळायला लागली. आणि किर्लोस्करचे कुठं होतो, पुणे सोडल्यावर बेळगाव, हरिहर, बेंगलोर तिथपर्यंत ते सामान घेऊन जायचे आणि तिथं सामान दिल्यावर परत यायचे. काही वेळेला सामान भरलेलं असायचं आणि इकडं नाटकाचा प्रयोग असायचा. बालगंधर्वच्या तिथं बाहेर सामान भरलेलं टेम्पो लावायचा, प्रयोग करायचा आणि रात्री 12ला प्रयोग संपल्यावर तो टेम्पो घेऊन बेळगावकडं जायचं. तिथून परत यायचं, ते बालगंधर्वच्या इथं बाहेर टेम्पो लावायचा, तिथल्या प्रयोगात काम करायचं. काय कमाल आहे, कसरत कशी काय केली यांनी. त्यांनी काय करावं, कलाकार बस म्हणूनच सुरू केली. शरद तळवलकर आणि ही जोडी गावोगावी जायला लागले. बसचं या वैशिष्ट्य काय होतं माहिती आहे? ह्या बसमध्ये आत चढलं की कुठं सीटच नाहीत, ते खोली असायची आणि गाद्या टाकलेल्या असायच्या. त्या गाद्या टाकायच्या, त्याच्यावर गप्पा गोष्टी करायच्या, हास्यविनोद करायचे. ज्यांना अगदी खाली बसवत नाही आहे, पायाला मुंग्याच येत आहेत, त्यांच्यासाठी एक 2-4 खुर्च्या टाईप अशा सीट असायच्या. बाकी त्यातनं गाद्या टाकत त्याच्यावर गप्पा मारत पुढं जायचं. या बसचं नाव होतं कलाकार बस. हा एक नाट्यसृष्टीमधला वेगळा प्रयोगच होता. याच्यात मोहन जोशी आणि शरद तळवलकर या दोघांच्यामुळे हे झालेलं होतं. घरोघरी हीच बोंबचे अनेक प्रयोग ह्या कलाकार बसमुळं झाले. ही बस जिथं जिथं जाईल तिथले लोक बघायला यायचे, अरे हे कसे काय एवढे लोक आले, कसे आले बघूयात काय. त्यामुळं कोणाला कंटाळायचा नाही. सीट दोघंच बसले तर काय होणार, हा बोलणार तो बोलणार, दोघातले किस्से संपल्यावर काय. इथं 10 जणांचे किस्से आहेत, 15 जणांचे आहेत, बोलतायत, गप्पा मारतायत. म्हणजे ही चालती बोलती मैफल कायम कितीही तासांची असो, ती करायचं कौशल्य कोणी केलं असेल तर या जोडगोळीनं केले आहे. असे मोहन जोशी यांच्या कितीतरी आठवणी आहेत. नाट्य संमेलनाध्यक्ष ते झाले. एक टेम्पो ड्रायव्हर पण चांगला कलाकार नाट्य संमेलनाध्यक्ष होऊ शकतो हे आपण प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. पण इतर कलाकारांना मदत करायचा ही त्यांची सतत भावना होती, हे फार महत्त्वाचं आहे. चित्रपटामध्ये भूमिका करायला लागली. किती चित्रपटात भूमिका कराव्या, 550. बापरे, हे टेम्पो काय, चित्रपट काय, नाटक काय, हे सगळंच चाललेलं होतं. आणि त्यांनी मग सगळ्या ह्या गोष्टी एकत्र लिहून काढल्या, हे फार महत्त्वाचं आहे. ते आपण जरूर वाचा. नटखट हे त्यांचं आत्मवृत्त फार प्रसिद्ध आहे. एक आत्मवृत्त नटखट वाचलं की मोहन जोशींच्या कर्तृत्वाची 25-30 वर्ष तरी आपल्या मनामध्ये भिनतात. आपण यारे कष्ट करूया आणि आपला छंद आहे तो जोपासूया असं मनात येतं. रडगाणं गायचंच नाही, रडगाणं गायचंच नाही. देशभक्तीच्या गाण्यावरचे त्यांनी कार्यक्रम केले. बालगंधर्वमध्ये मी ते पाहिलं आहे, फार चांगलंही झालं. असं एक कलाक्षेत्राला प्रोत्साहन देणारे व्यक्तिमत्व जवळ भेटलं, त्यांचा अभ्यास केला, तो मांडत गेलो. मोठी माणसं कुठेही भेटली ना, जवळ जा, ती जाणून घ्या. बेंगलोरला मला जाताना मनात आलं होतं, बँकेत मी नोकरी करतोय, मधल्या फटीतनं रजा काढत एवढं कसं काय जायचं आहे, ते सगळं मी त्यातनं आखलं आणि जाऊन आलो. टाईम मॅनेजमेंट करायची, थोडं व्यवस्थापन करायचं, जाऊन यायचं. गेल्यामुळं काय झालं, नवी माणसं भेटली, त्या भागातली नवी स्थळं बघायला मिळाली, किती आनंद झाला. जीवन काय, जास्तीत जास्त पाहणं, ते अनुभवणं, याला जीवन म्हणतात. असं आपणही आपल्याला जिथं जिथं शक्य आहे ते करा, हे शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.